सोलापुरातील जुना पुणे नाका येथील पुलाच्या कठड्याला धडक देऊन मोटारसायकल स्वाराचा मृत्यू झाला. हा अपघात 3 डिसेंबर रोजी रात्री घडलाय.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 3 डिसेंबर रोजी रात्री 11:30च्या सुमारास जुना पुणे नाका इथं अजय रमेश गोविंद आणि चेतन नागनाथ चिटमिल हे दोघे मोटारसायकलीवरून कोंडी येथील हॉटेल सातबारा इथं जेवणासाठी जात असताना चेतन चिटमिल हा चालवत असलेला मोटारसायकल क्रमांक MH 13 BE 5209 यावर अजय गोविंद हा मागे बसून जात असताना जुना पुणे नाका येथील ब्रिजवरील कट्ट्याला धडक बसल्यानं अजय गोविंद, राहणार I group, विडी घरकुल, हा गंभीररित्या जखमी झाला. तर मोटारसायकलस्वार चेतन चिटमिल हा स्वतःच्या मृत्यूला कारणीभूत ठरला. याबाबत मृत चेतन चिटमिल याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे करतायत.